नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वर्षभरासाठी कोथिंबीर कशी साठवायची. आपल्या भारतीय आहारामध्ये म्हणजे कोणतेही पदार्थ असो, भारतामध्ये जेही पदार्थ दररोजच्या जेवणामध्ये बनवले जातात त्यात कोथिंबीर हा एक मुख्य पदार्थ आहे जो घातलाच जातो, त्याने जेवणाची चव अजून वाढते. तर हीच कोथिंबीर आता बाजारामध्ये खूप स्वस्त आहे, त्यामुळे पटापट ही कोथिंबीर बाजारातून आणा आणि अशी वर्षभरासाठी साठवून ठेवा, कारण हीच कोथिंबीर सीझन संपल्यानंतर खूप महाग होते आणि मग आपण जी साठवलेली कोथिंबीर असते तीच आपल्याला कामा येते. काही टिप्स वापरून ही वर्षभरासाठी साठवणीची कोथिंबीर आपण बनवणार आहोत. रंगही तसाच राहील, सुवासही तसाच राहील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन मोठ्या मोठ्या कोथिंबीरीच्या जुड्या घेतलेल्या आहेत. एकदम ताजी कोथिंबीर आहे, जराही पिवळी वगैरे पडलेली घेऊ नका, ताजी हिरवीगार कोथिंबीर घ्या. सगळ्यात अगोदर इथे मी कोथिंबीर निवडून घेणार आहे. हा जाडसर देठाचा भाग दिसतोय तो आपल्याला वेगळा करायचा आहे आणि आपल्याला पानं पानं घ्यायचे आहेत. व्हिडिओत दिसतंय तशा पद्धतीने आपल्याला एकदम कोवळे आणि पातळवाले देठ इथे घ्यायचे आहेत आणि जाडसर देठ असतील ते भलेही कोवळे असतील पण तरी आपल्याला ते घ्यायचे नाहीयेत, कारण ते सुकणार नाहीत पटकन. उरलेल्या देठांचा वापर तुम्ही कोणत्याही वाटणामध्ये करू शकता. जे आपण ग्रेव्ही तयार करण्यासाठी खोबऱ्याचं वाटण वगैरे करतो त्यात कोथिंबीर घालतो, त्याच्या जागी तुम्ही त्या देठांचा वापर करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल मी एकदम पातळ पातळ देठ घेतलेले आहेत, खूप जास्त जाड घेतलेले नाहीयेत, कारण जाड घेतले तर ती पटकन सुकणार नाही. अशा पद्धतीने इथे मी सर्व कोथिंबीर अशी निवडून घेतलेली आहे. आता आपण हिला पाच ते सहा वेळा स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घेणार आहोत. गावरान कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. तर ह्याची पानं जी असतात ती एकदम बारीक असतात आणि ह्याला थोडीशी सफेद रंगाची फुलं आलेली असतात, तर ती गावरान कोथिंबीर आहे असं ओळखायचं. आता ही कोथिंबीर आपण भरपूर पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत पाच मिनिटसाठी. त्यात मी एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे आणि भरपूर असं पाणी घातलेलं आहे. या पाण्यामध्ये ही कोथिंबीर अशी बुडवून ठेवायची पाच मिनिटसाठी, म्हणजे त्यात काही कीटकं असतील तर ती नष्ट होतील. या कोथिंबीरला खूप छान सुवास असतो आणि खूप स्ट्रॉंग असा फ्लेवर असतो ह्यामध्ये, त्यामुळे मी गावरान कोथिंबीर घेतलेली आहे. ह्या कोथिंबीरच्या जागी तुम्हाला जी कोथिंबीर मिळेल ती तुम्ही घेऊ शकता. तर आता इथे पाच मिनिट झालेले आहेत. मिठाच्या पाण्यात मी ही कोथिंबीर ठेवलेली. अशा पद्धतीने ठेवल्यामुळे त्यात जर कीटक असतील तर ती नष्ट होतात. आता ही मी ह्या पाण्यातून काढून घेणार आहे. पाणी पाहू शकता किती घाण आहे मातीचं, तर ती पूर्ण मातीसुद्धा निघाली पाहिजे. मातीसुद्धा चांगली म्हणजे ओलसर होऊन जाते आणि पटकन निघते अशी भिजवून घेतल्यामुळे. तर आता अशाच पद्धतीने मी पाच ते सहा पाण्यामध्ये ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेणार आहे.
भरपूर कोथिंबीर आहे त्यामुळे थोडीशी मी बाजूला करून ठेवलेली आहे आणि थोडीशी आत घालते, कारण व्यवस्थित ती कोथिंबीर धुतली गेली पाहिजे. भरपूर पाण्यामध्ये अगोदर ही घेतली ती कोथिंबीर मी धुवून घेते पाच ते सहा वेळा आणि नंतर उरलेली कोथिंबीरसुद्धा धुवून घेते. जोपर्यंत पाणी ट्रान्सपरंट दिसायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायचे. कोणताही पदार्थ आपण तयार करतो तेव्हा ते स्वच्छतेने तयार केलं पाहिजे. मी बऱ्याच जणांना पाहिलेलं आहे कोथिंबीर वर्षभरासाठी साठवून ठेवताना कोथिंबीर निवडली जात नाही, स्वच्छ धुतली जात नाही, अख्खीच्या अख्खी जुडी मधून सुरीने चिरतात, न निवडता ती न धुता तशीच बारीक बारीक चिरून घेतात आणि तशीच सुकायला घालतात, तीही उन्हामध्ये. चुकूनही ही साठवणीची कोथिंबीर उन्हामध्ये सुकवायची नाही, पंख्याखालीच सुकवायची आहे. उन्हामध्ये सुकवल्यामुळे ह्याचा रंग जो आहे तो पूर्ण काळपट होतो, त्यासोबतच ह्याचा जो फ्लेवर असतो, ह्याचा सुगंध असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि मग या कोथिंबीरचा रंग आणि सुगंधच नसेल तर साठवून फायदा काय. त्यामुळे योग्य पद्धतीने ही कोथिंबीर साठवणं खूप गरजेचं आहे. तर स्वच्छ अगदी निवडून घ्यायची, स्वच्छ पाण्याने पाच ते सहा वेळा धुवून घ्यायची, जोपर्यंत पाणी ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत स्वच्छ धुवायची, चांगली निथळायची आणि मग अशी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम बारीक बारीक चिरून घ्यायची. देठं जी असतील आपण पातळ पातळ घेतलेली ती सुद्धा बारीक बारीक चिरून घ्यायची, म्हणजे ही कोथिंबीर पटकन सुकते. म्हणजे जर तुम्हाला इथे चार दिवस लागत असतील सुकायला तर ती तीन दिवसात सुकून तयार होईल. तर इथे मी जास्त प्रमाणात घेतलेले आहे त्यामुळे मला पूर्ण तीन दिवस ही कोथिंबीर सुकायला लागलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कोथिंबीर स्वच्छ धुवून एकदम बारीक बारीक मी चिरून घेतली. त्यानंतर आपल्याला ही एका सुती कपड्यावर फॅन खालीच पसरवून घ्यायचे. कोथिंबीर सुकवताना एकदम स्वच्छ कपडा घ्यायचा आणि कोथिंबीर पसरवताना ती व्यवस्थित पसरवून घ्यायची, एकावर एक जास्त घालायची नाही, नाहीतर ती पटकन सुकणार नाही. तर थोडी पसरवून घेतलेली आहे मी, इथे पाहू शकता. भरपूर कोथिंबीर आहे त्यामुळे तीन दिवस लागतील ही सुकायला फॅन खाली. उन्हामध्ये जराही ही सुकवायला घालू नका. आता मी इथे सगळी कोथिंबीर पसरवून घेतलेली आहे, तरीसुद्धा एक एक तासाने मी ही कोथिंबीर अशा पद्धतीने वर खाली करून घेणार आहे. तर इथे एक तास झालेले आहेत, तर मी अशा पद्धतीने ही कोथिंबीर वर खाली करून घेते. असं केल्यामुळे सगळी कोथिंबीर सगळ्या बाजूने सुकेल व्यवस्थित, कुठे जास्त ओलसर अशी राहणार नाही. आज आहे तिसरा दिवस आणि तुम्ही पाहू शकता कोथिंबीर एकदम व्यवस्थित सुकली गेलेली आहे. रंगसुद्धा त्याचा तसाच टिकून आहे आणि सुगंधसुद्धा तसाच टिकून आहे. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून पहा, तेव्हा तुम्हाला विश्वास बसेल की ही कोथिंबीर जी आहे तिचा रंग आणि सुगंध दोन्ही अशा पद्धतीने टिकून राहतो. फक्त एवढंच करायचं आहे की उन्हामध्ये ही अजिबात सुकवू नका.
जर कोथिंबीर तुम्ही कमी घेतली असेल तर ही दोन दिवसातच सुकून तयार होते. इथे मी जास्त घेतलेली आहे त्यामुळे मला इथे सुकवायला पूर्ण तीन दिवस लागलेले. आता बरेच जण कमेंट असंही करतील की ताजी कोथिंबीर कधीही चांगली, पण जेव्हा हीच कोथिंबीर महाग होते किंवा मग घरात कोथिंबीर वेळेवर नसते तेव्हा ही खूप कामा येते आणि त्यासोबतच ह्याचा रंग आणि चव अजिबात बदलत नाही. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा. आता एखाद्या हवाबंद बरणीमध्ये प्लास्टिकची असो किंवा काचेची, त्यात ही कोथिंबीर भरून ठेवा आणि वर्षभरासाठी ही तयार आहे. ओले हात अजिबात लावू नका आणि ही वाळवणीची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा.